तिरी दुरी एक्का, तिरी दुरी एक्का. अरे या देश हिजड्याचं करायचं काय? अरे या देश हिजड्याचं करायचं काय? या देश हिजड्याचं करायचं काय? नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. भाजप सरकारचं करायचं काय? हॅलो,
या ठिकाणी महेश कुमार लोंढे यांना मी विनंती करतो की कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. मित्रांनो, या भारतामध्ये 1951 सालापासून भारताला संविधान मिळालं आणि त्या संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत या अमित शहानं जो अपशब्द काढला त्या बाबतीत सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो. मित्रांनो, जागरूक राहणं आपलं काम आहे, जागरूक राहिलं पाहिजे. आज अनेक गोष्टी या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत, अनेक कथनी घडत आहेत. जसं बीड असेल, परभणी असेल किंवा सोमनाथ सूर्यवंशी असेल, आणि त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकेरी उल्लेख करून या नरेंद्र मोदीच्या मंत्रिमंडळातील गृहमंत्री अमित शहा यांनी तर कळसच घातलेला आहे. जर या देशातल्या 5000 वर्षापासूनच्या समाजाला देवाचं नामकरण केल्यानंतर जर स्वर्ग मिळत असता तर या देशाला संविधानाची गरज पडली नसता असं माझं मत आहे. आणि खऱ्या अर्थानं जर स्वर्ग कुणी आम्हाला मिळवून दिला असेल जिवंतपणी तर तो आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. मित्रांनो, त्या अशा अनेक प्रसंग आपल्या समोर येणार आहेत, परंतु या देशाला वाचवायचं असेल तर या देशामधलं ईव्हीएम बंद झालं पाहिजे आणि ईव्हीएम बंद होऊ नये, त्याच्या आंदोलनाची धार कमी व्हावी याच्यासाठी या भाजप पुरस्कृत जे केंद्रातलं सरकार आहे, राज्यातलं सरकार आहे, वारंवार मुद्द्यावर मुद्दे काढून आपल्याला डायव्हर्ट करत आहेत. अमित शहाचा तर आपण निषेध करतोच आहे, करत राहणार आहे. महाराष्ट्र हा या अमित शहाच्या या वक्तव्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. परंतु आपला मुख्य मूळ मुद्दा आहे या भारतातून ईव्हीएम हद्दपार करणे आणि लोकशाही टिकवून ठेवणे. मित्रांनो.